नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
इतक्या उन्हात सुद्धा इतक्या ताकदीनं तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि सुभाषरावला सांगतो, हे सगळे लोक तुम्हाला जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही. नावातच सुभाष आहे आणि शाबासकी भेटल्याशिवाय राहणार नाही. एक अतिशय सवंगडी, अतिशय चांगला माणूस. मी जेव्हा विधानसभेमध्ये आम्ही सोबत होतो तेव्हा जेव्हा सुभाषराव उभे राहिले त्या सभागृहामध्ये आम्ही पाहतो तुमचे आमच्या सगळ्यांचे प्रश्न अतिशय पोट तिरकीनं मांडणारा एक सज्जन कार्यकर्ता म्हणजे त्याचं नाव सुभाषराव साबणे आहे, लक्षात घ्या. मित्र, हेच सांगायला आम्ही आलो आहे. जसं एखाद्या परिवाराला चांगलं पोरगा भेटत नाही, चांगला मुलगा भेटत नाही आई वडिलाले, तो प्रतीक्षेत असते का माझा मुलगा हा माझ्यासाठी नाही तर पुऱ्या गावासाठी धावणार. एक चांगल्या मुलाची अपेक्षा जशी परिवाराला असते भाऊ, तशीच समाजाला सुद्धा चांगल्या कार्यकर्त्याची गरज असते. आणि एकदा जर कार्यकर्ता उभा राहिला आणि तो जर आपल्याला भेटला तर त्याला सोडायचं नसतं. तुम्ही मधात पाडलं असेल पण आता हरवण्याची भाषा कधीही डोक्यात घेऊ नका. सुभाषराव सोबत आम्ही आहोत. आणि ये बॅट कोई सचिन तेंडुलकर की थोड़ी है, ये किसानों की बॅट है, मजदूरों की बॅट है. आम्ही फक्त चौके छक्के मारायला जायचं नाही आहे. तुमच्या अन्नाला सगळ्यांना लुटणारी जी लोक तिथे बसले आहे ना, त्याला खऱ्या अर्थानं ह्या बॅटनं आम्हाला सबक द्यायचा आहे. लक्षात घ्या, ही चौके छक्के मारणारी थोडी आहे. मित्र, आजही पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये सुद्धा आजही आमचे हाल जर पाहिले तर अतिशय वाईट आहे. मी अधिक काही सांगायच्या अगोदर आमचे राहुलजी आहे, जे मुखेडमध्ये उमेदवार आहे, त्यांच्याही भागातले दोन प्रश्न आहे. एक लेंडी प्रकल्प आणि दुसरा मुकरा मुकरांबा शहर हे नगरपंचायत करण्याचं, दुसरे गजानराव सुद्धा आहे. आणि हे तीन उमेदवार प्रहारचे आणि महाशक्तीचे आहे. आणि सुभाषरावना ही सभा घेऊन याला एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचं काम केलं. मित्र, दोन तीन प्रश्न तुमच्या आमच्यासाठी आहे. तुम्ही पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले, काँग्रेस गेली आणि भाजप पण आलं. दोनही मोठे पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, प्रचंड ताकदीचे पक्ष आहे. पण तुम्हाला मला विचारायचं आहे का या पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये कोणाचं भलं झालं? कोण असं अभिमानानं सांगू शकतं का काँग्रेसच्या राज्यामध्ये माझ्या शेतकऱ्याचं भलं झालं असेल, मजुराचं भलं झालं असेल? एक निर्णय तुम्ही मला सांगा का त्यांच्यामुळं आमच्या घरात थोडासा आनंद झाला, थोडी आनंदाची वार्ता आली म्हणून.
पन्नास वर्ष काँग्रेसनं राज्य केल्यानंतर सुद्धा दोन हजार चार मध्ये ज्या काँग्रेसनं स्वामीनाथन आयोग स्थापित केला, दोन हजार सहाला तो स्वीकारला. आणि स्वामीनाथन काय होता माहित आहे? स्वामीनाथन सांगत होता का माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला पन्नास टक्के नफा धरून भाव भेटला पाहिजे. पन्नास टक्के नफा धरून जर भाव भेटला तर सोयाबीनचे भाव बारा हजार रुपये क्विंटल राहू शकतं, असं स्वामीनाथन म्हणतोय. पण राहुल गांधीला आता जेव्हा प्रश्न विचारला पत्रकाराले की स्वामीनाथन आयोग का क्या हुआ, तर रामदास स्वामी का कोई पता नहीं है. अर्ध्या आमदार खासदारांना तर माहीतच नाही का आमच्यासाठी असणारा आयोग जो शेतकऱ्याला एक प्रकारची दिशा देणारा आहे, त्या आयोगाबद्दल आम्ही पाहतोय पूर्ण काँग्रेस बिलकुल आम्ही पाहतोय दुर्लक्षित केलेला आहे. नंतर भाजप आलं आणि भाजपानं सांगितलं का आम्ही सुद्धा स्वामीनाथनच्या सगळ्या शिफारसी मान्य करू, पन्नास टक्के नफा धरून भाव देऊ. भेटले पन्नास टक्के नफा धरून भाव. जाती आणि धर्मामध्ये तुम्हाला व्यवस्थित गुंतवून गुंडाळून ठेवला. जो जो उठन त्याच्या डोक्यात जात घालायची आणि धर्म घालायचा, झेंड्याचं राजकारण करायचं. माय माप आमचा शेतकरी मेला तरी चालेल बेहत्तर, पण तुमचे मत घेण्याची किमया सगळ्या राजकीय पक्षाने व्यवस्थित तुमच्या डोक्यात घातली आहे. कधी हिरवा दाखवून, कधी भगवा दाखवून, कधी निळा दाखवून छळलाय आम्हाला. नशिबी काय आलं असेल तर ते फक्त दुःख आलं. मित्र, लढाई फक्त मतदानापुरती नाही, तर लढाई जेथपर्यंत माझा मायबाप शेतकरी मजूर जेथपर्यंत आम्ही पाहतोय आनंदित होणार नाही तोपर्यंत लढायची, लक्षात घ्या, तोपर्यंत लढायची.